होतो आणि दोघांच्या विक माध्यमातून लोहगावचा विकास घडो.
लोहगावचे शासन अ, नियुक्त नगरसेवक सुनील बबनराव खांदवे मास्तर यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त आज त्यांनी स- अ, बहु- संपूर्ण म्हणजे लोहगावमध्ये समाज उपयोगी कार्यक्रमाचं आज आयोजन केलेलं आहे आणि त्याचसाठी त्यांना शुभादिस आशीर्वाद देण्यासाठी अ, नेते मंडळी आलेत. महाराज अ, चैतन्य महाराज आपल्यासोबत आहेत. अ, महाराज, काय बोलाल आज अ, या म, वाढदिवसादिवशी?
खरं तर महाराष्ट्रामध्ये अनेक वाढदिवसांना आम्ही जात असतो शुभेच्छा देण्यासाठी, पण समाज उपयोगी, लोकाभिमुख आणि या भागामध्ये नेमकी काय गरजा आहेत आणि मी त्या काय करू शकतो या उदार भावनेतनं माझे मित्र, माझे जिवलग, माझ्यावर अत्यंत प्रेम करणारे आदरणीय सुनीलराव खांदवे, म्हणजे त्यांना मास्तर या नावाने सगळे परिचित आहेत, तर त्यांनी जो हा उपक्रम घेतलेला आहे तो अतिशय कौतुकास्पद आहे. मला वाटतं वाढदिवसावर होणारा अनावश्यक खर्च टाळून या महाराष्ट्रातल्या नेते मंडळींनी जरी ठरवलं की माझ्या भागातल्या सुशिक्षित बेरोजगारांना नोकऱ्या देता येईल का, महिलांच्या जीवनामध्ये आर्थिक सम आणि सामाजिक योगदान काही देता येईल का, त्यांच्या हाताला रोजगार देता येईल का, त्या ठिकाणी असणाऱ्या राष्ट्रीय कार्य म्हणून मग रक्तदान शिबिर असेल किंवा या भागातले जे जे प्रश्न आहेत ते प्रश्न हातात घेऊन आपण वाढदिवस साजरा करावा, अशी जर भावना या असणाऱ्या राज्यातील नेत्यांच्या मनामध्ये आली तर मला वाटतं खऱ्या अर्थानं ज्ञानदेवांचं आणि जगद्गुरू तुकोबारायांचं स्वप्न साकार झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सुनील मास्तर गेले अनेक वर्ष मी त्यांच्या कार्यक्रमांना येत असतो. प्रत्येक वेळी ते वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. कधी स्किलवर काम करतात, कधी M P S C U P S सीच्या मुलांसाठी, कधी कधी ते ह्या असणाऱ्या मुलांना ट्रेनिंग देऊन व्यवस्थित त्या त्या फील्डमध्ये पाठवण्यासाठी पण धडपडत असतात. वेगवेगळे कोर्सेस, मला वाटतं शंभर दीडशे प्रकारचे कोर्सेस मागच्या वेळी त्यांनी या ठिकाणी ट्रेनिंग आयोजित केलेलं होतं. त्यामुळे हा वाढदिवस नाही आहे, मला वाटतं त्यांचंही सामाजिक योगदान आहे. म्हणजे माझ्या असणाऱ्या आजच्या जीवनाच्या या महत्त्वाच्या टप्प्यामध्ये ज्या दिवशी या पृथ्वीवर मी अवतरलो तो दिवस माझ्या या पृथ्वीवर असणाऱ्या ईश्वरीय मानवी लेकरांसाठी, ईश्वराचे अंश म्हणून ही मानवी लेकरं आहेत. कारण विवेकानंद म्हणतात, मैं उस प्रभु का सेवक हूँ जिसे अज्ञानी लोग मनुष्य कहते हैं. या भावनेतनं माझा वाढदिवस लोकांच्या कल्याणासाठी मी करेल अशी शपथ घेऊन काम करणारा मला वाटतं लोहगाव परिसरातला, पुणे शहरातला एक उमदा तरुण आज सुनील मास्तर खांदवे त्यांचा वाढदिवस साजरा झाला. मी मनापासून त्यांना या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांच्याही उज्ज्वल भवितव्याची कामना करतो. धन्यवाद.
आजच्या दिवशी तुम्ही जे आहे महिला अ, सैनिकी महिला जे पतसंस्थेचं उद्घाटन अ, जे केलेलं आहे, नेमका त्याच्या पाठीमागचं उद्देश काय आहे?
सैनिक महिला नागरिक सहकारी पतसंस्थेचं जे उद्घाटन होतं आहे झालेलं आहे महाराजांच्या शुभ हस्ते. महत्त्वाचा उद्देश एक आहे की जेवढ्या आज राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल किंवा पुणे महानगरपालिका असेल, महिलांना म्हणजे सबलीकरण करण्यासाठी, सशक्तीकरण करण्या किंवा महिलांना हाताला काम मिळण्यासाठी इतक्या योजना आणतात. त्यांना शासनातर्फे, केंद्र सरकारतर्फे त्यांना म्हणजे भांडवल म्हणा, लोन देत आहेत. त्या लोनला झिरो टक्के इंटरेस्ट असेल किंवा सबसिडी आहेत. आता याच्यावरती म ज्या कॉर्पोरेट कंपन्या आहेत, मोठ्या कंपन्या, ब्रँडच्या कंपन्या आहेत, त्यांचा दोन टक्के जो सी एस आर फंड आहे तो सी एस आर फंड यावरती खर्च करायला आता कंपन्यांनी तयार झालेले. मग त्या सी एस आर फंडामार्फत त्या कंपन्या ट्रेनिंग देणार आहेत. ट्रेनिंग देऊन जे प्रॉडक्शनसुद्धा करायला या ठिकाणी आपल्याला ट्रेनिंग दिल्यानंतर मार्केटमध्ये काय आहे किंवा त्या कंपन्यांनाच काय लागतं आहे ते प्रॉडक्शन किंवा त्या वस्तू तयार करण्यासाठी सुद्धा आपल्याला ती कंपनी देणार आहे. त्यासाठी माझं उद्दिष्ट आहे की ह्या वर्षी जास्तीत जास्त महिलांकडून आता दोन तीन कंपन्या अप्रोच झालेल्या आहेत, फिनोलेक्स कंपनी असेल किंवा दुसऱ्या कंपन्या असतात, तर ह्या कंपन्यांसाठी जे प्रॉडक्ट आहे किंवा भरपूर काही त्यांचे सामान आहे ते आपण ह्या महिलांच्या माध्यमातून करून घेऊ की जेणेकरून महिला स्वतःच्या पायावर.
म्हणजे एकंदरीत तुम्ही कर्जही देणार आणि त्यांना उद्योगही देणार असं.
कर्ज जी पतसंस्था जी आहे ती शासनाला मध्यस्थी म्हणून पतसंस्था राहणार आहे आणि ते पत ते कर्जाच्या मा माध्यमातून महिला सशक्तीकरण होईल, महिलांच्या हाताला काम मिळेल आणि शासनाकडून त्याला सबसिडी आहे, त्याच्यासाठी पतसंस्था उघडलेली आहे.
खूपच कौतुकास्पद आहे. अ, आप्पा, काय बोलाल तुम्ही आजच्या दिवशी?
मी लहानपणापासून सुनीलला पाहतोय. त्याची एक धडपड असते की आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. त्याच्या कुटुंबाचा वारसा सुनील सक्षमपणे या काळामध्ये चालवतोय. विविध उपक्रमाच्या माध्यमातून समाजोपयोगी कामं तो करतोय. या पुढच्या काळात सुद्धा त्याला या कामासाठी शक्ती मिळो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी ब्युरो चीफ सतीश राठोड. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.